मित्रांनो नमस्कार. Advocate pravin wagh या यूट्यूब चॅनलवरती कायद्याचे ज्ञान घेण्यासाठी सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपल्याला भारतीय दंडविधान संहितेमधील कलम चारशे अठ्ठ्याण्णव अ, तेच कलम भारतीय न्याय संहितेमध्ये कलम पंच्याऐंशी, आता इथून पुढे कलम पंच्याऐंशीचा वापर होणार आहे. तर माझ्या ज्या कोण भगिनी आहेत, बहिणी आहेत, लहान मोठ्या बहिणी आहेत, अशा भगिनींना त्यांच्या सासरमध्ये पतीकडून, पतीच्या नातेवाईकांकडून जो त्रास दिला जातो मानसिक, आर्थिक व शारीरिक स्वरूपाचा, तर त्यावेळेस अशा महिलांनी यापुढे कलम पंच्याऐंशी बी एन एस भारतीय न्याय संहितेप्रमाणे पोलीस स्टेशनला तक्रार द्यायला पाहिजे. तर मित्रांनो, कलम चारशे अठ्ठ्याण्णव ए हे कलम एकोणीसशे त्र्याऐंशी रोजी भारतीय कायदेमंडळाने ते कलम इन्सर्ट केलं, ते कलम एक चारशे अठ्ठ्याण्णव अ हे लागू केलं. हे कलम लागू करण्याचा त्यामागचा उद्देश होता की समाजामध्ये हुंडा प्रथा बंद व्हावी, हुंडा प्रथेला चाप लागावा, ते नियंत्रणात यावं, तसेच हुंडाबळींचं प्रमाण कमी व्हावं, हा त्याचा मुख्य उद्देश होता. तर मित्रांनो आणि माझ्या भगिनींनो, यापुढे जर कोणत्या भगिनीला तिच्या सासरच्या लोकांकडून त्रास असेल तर यापुढे कलम पंच्याऐंशी बी एन एसप्रमाणे संबंधित पोलीस स्टेशनला तक्रार द्यावी लागेल. तर यासोबतच कलम पंच्याऐंशी म्हणजेच जुनं चारशे अठ्ठ्याण्णव अ क्रुल्टी आणि त्यासोबतच कलम चार हुंडा प्रतिबंध कायदा, या दोन्हींचा काय संबंध आहे आणि या दोन्ही कलमामध्ये एकमेकाशी कसे मिळते जुळते आहे हे आज आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, कलम पंच्याऐंशी क्रुल्टी म्हणजे जुने जुने कलम चारशे अठ्ठ्याण्णव अ, कलम पंच्याऐंशीप्रमाणे जर माझी एखादी महिला भगिनी ही पोलीस स्टेशनला तिच्या पतीविरुद्ध किंवा तिच्या पतीच्या नातेवाईकांविरुद्ध, मग त्या नातेवाईकांमध्ये सासू सासरे, दीर, नणंद, भावजाई किंवा इतर नातेवाईकसुद्धा येऊ शकतात. कलम पंच्याऐंशी म्हणजे चारशे अठ्ठ्याण्णव अच्या केसमध्ये किंवा केस दाखल करताना पतीच असावा अशी काहीही नियम अटी नाही आहेत. पती किंवा त्याचे नातेवाईक म्हणजे त्याचे रिलेटिव्ह आले, त्यात सगळेच आले, सासू सासरे, दीर, भावजाई, नणंद व इतर पाहुणे.
तर मित्रांनो, अशा प्रकारची तक्रार द्यायला जात असताना बऱ्याच वेळेस आरोपींविरुद्ध ठराविक आणि स्पेसिफिक ॲलिगेशन केले जात नाहीत आणि याचाच फायदा आरोपी घेतात. ते उच्च न्यायालय किंवा त्या ट्रायल कोर्टामध्ये डिस्चार्ज होतात किंवा उच्च न्यायालयातून त्यांची विरुद्धचा एफ आय आर हा रद्द होतो. तर मित्रांनो आणि माझ्या भगिनींनो, घरगुती हिंसाचाराअंतर्गत सासू सासरे किंवा इतर नातेवाईक किंवा पती यांच्या विरुद्ध जर तक्रार पोलीस स्टेशनला द्यायची असेल तर त्यावेळेस स्पेसिफिक ॲलिगेशन मेन्शन करायचे, म्हणजेच की पतीचा कशा प्रकारचा त्रास आहे, सासू सासऱ्यांचा कशा प्रकारचा त्रास आहे, ननंदेचा कशा प्रकारचा त्रास त्रास आहे, कोणत्या दिवशी त्रास दिला, कुठं येऊन भेटले, कशा पद्धतीनं त्रास दिला, आर्थिक स्वरूपाची मागणी कोण केली, इतरांनी कशा पद्धतीने त्यांना पाठबळ दिलं. केवळ आणि केवळ आम्हाला त्रास होता ह्या सर्वांचाच असं म्हणून चालणार नाही. तर स्पेसिफिक आरोप करावे लागतील की तुमच्या ननंदेने कशाची मागणी केली, तुमच्या सासूने कशाची मागणी केली, तुमच्या सासऱ्याने कशाबद्दलची मागणी केली आणि कुठल्या प्रकारचा त्रास दिला, कुठल्या प्रकारची शिवीगाळ केली, तसे तुमच्या पतीनं तो कुठल्या प्रकारचा त्रास देतोय, शारीरिक, मानसिक, आर्थिक काही मागणी आहे का, या सर्व गोष्टी तुमच्या तक्रारीमध्ये येणे आवश्यक आहे. शक्यतो तक्रार तुम्ही स्वतः लिहून द्यायची. त्यासोबतच जर हुंड्याचा विषय असेल किंवा आर्थिक स्वरूपाची मागणी असेल तर अशा वेळेस माझ्या भगिनींनो, डावरी प्रोहिबिशन ॲक्ट म्हणजेच हुंडा प्रतिबंध कायदा हा कायदा एकोणीसशे एकसष्टमध्ये आलेला आहे आणि एकोणीसशे एकसष्टमध्ये हा कायदा आणण्याचा उद्देश हाच होता त्यामागचा की या देशामध्ये मुलींच्या वडिलांकडून हुंडा घेण्यात येऊ नये किंवा हुंड्याची देवाणघेवाण होऊ नये. <clears throat> तर अशा प्रकारची तक्रार जर आपली असेल तर त्यावेळेस तुम्हाला जर स्पेसिफिक पैशाची मागणी होत असेल किंवा एखाद्या प्रॉपर्टीची, वस्तूची मागणी होत असेल तर कलम चार प्रमाणे सुद्धा पोलिसांनी याबाबत गुन्हा नोंद केला पाहिजे. जुना चारशे अठ्ठ्याण्णव ए म्हणजेच पंच्याऐंशी बी एन एस आणि त्यासोबतच कलम चार हा हुंडा प्रतिबंध कायद्याचा हा लावला पाहिजे. मी बऱ्याच ठिकाणी पाहिलं आहे. मी मागील सात आठ वर्षापासून पोलीस विभागात त्यांचा वकील, कायदेशीर सल्लागार म्हणून कामकाज पाहतो आहे. सी आय डीसारख्या महाराष्ट्र राज्याच्या संस्थेत देखील काम केलेलं आहे. परंतु मी बऱ्याच वेळेस पाहिलेलं आहे की चारशे अठ्ठ्याण्णवसारख्या केसेसमध्ये हुंडा प्रतिबंध कायद्याची कलम हे सर्रासपणे लावलं जात नाही.
आणि काही काही चारशे अठ्ठ्याण्णवच्या केसेसमध्ये तर हुंडा आणि पैशाची मागणीची वगळली जाते. त्यामुळे माझ्या भ भगिनींनो आणि बंधूंनो एक लक्षात ठेवायचे, स्पेसिफिक ॲलिगेशन्स ठेवायचे आहेत. त्यासोबत पैशाची मागणी असेल तर पैशाची मागणी कशा प्रकारची, कुठल्या वस्तूच्या स्वरूपात किंवा कुठला व्यवसाय टाकायचा ह्या स्वरूपात मागणी केलेली असेल तर त्यावेळी स्पेसिफिक मागणी करायची आहे. आणि कलम पंच्याऐंशी सोबतच कलम चार हुंडा प्रतिबंध कायदा हा देखील लावणं तितकंच गरजेचं आहे. जरी पोलिसांनी एफ आय आरमध्ये हुंडा प्रतिबंध कायदा कलम चार नाही लावली तरी ते आपल्याला ते कोर्टातून नंतर त्याची वाढ करून घेता येते, ते क-, त्या कलमाप्रमाणे आरोप ठेवता येतात. तर सर्वप्र प्रथम क्रुअल्टी म्हणजे क्रूरता. ज्यावेळेस एखाद्या स्त्रीला तिच्या पतीकडून किंवा तिच्या नातेवाईकाकडून क्रूर वागणूक दिली जाते. क्रूर वागणूक म्हणजे काय, एखाद्या स्त्रीस शारीरिक व मानसिक अशा प्रकारच्या क्रूर वेदना आणि त्रास देणे, जेणेकरून की त्या महिलेला आत्महत्येशिवाय दुसरा कुठलाही पर्याय शिल्लक राहणार नाही, अथवा शारीरिक स्वरूपाच्या गंभीर स्वरूपाच्या त्रास देणे, त्यासोबतच त्या स्त्रीकडून किंवा त्या स्त्रीच्या जवळच्या नातेवाईकाकडून एखादी व्हॅल्युएबल सिक्युरिटी, पैसे मागणे किंवा पैशाचे किंवा एखाद्या वस्तूच्या किंवा इतर गोष्टींच्या स्वरूपात त्याची मागणी करणे आणि ती मागणी जर होत नसेल तर ती मागणी पूर्ण व्हावी म्हणून तिला त्रास देणे, अशी क्रुअल्टीची म्हणजेच क्रूरतेची व्याख्या सांगितलेली आहे. आणि त्यासोबतच हुंडा म्हणजे काय, त्याच्यात पण सांगितलेलं आहे की any valuable security or property, म्हणजेच तुम्ही पैशाच्या स्वरूपात अथवा इतर वस्तूंच्या स्वरूपात मागणी करत असता तर ते देखील ती त्याच्या व्याख्येमध्ये येतं. त्यामुळे माझ्या भगिनीने इथून पुढं लक्षात ठेवायचे किंवा एखाद्या चांगल्या वकिलांचा सल्ला घ्यायचा त्यावेळेस, ज्यावेळेस तुम्ही तुमच्या सासरच्या पतीच्या आणि इतर लोकांच्या नातेवाईकांच्या विरोधात तक्रार द्यायला जात असाल तर त्यावेळेस तुमची तक्रार एकदम व्यवस्थित आली पाहिजे, जेणेकरून जेणेकरून ट्रायलमध्ये पुढं चालून तुम्हाला कुठलाही कुठलीही अडचण येणार नाही. एक चांगल्या वकिलाकडून किंवा कायद्याचं ज्ञान असलेल्या व्यक्तीकडून तुमची तक्रार स्पेसिफिक लिहून घेतली पाहिजे. ती तशीच तक्रार पोलीस स्टेशनला दिली पाहिजे. पोलिसांनी जरी जशाच तशी नाही घेतली तर तुमचे शब्द हे फिक्स आले पाहिजेत की तुमचे फिक्स आरोप पाहिजेत, कोण कोणाविरुद्ध कोण काय केलेलं आहे, तुमच्या विरुद्ध कोण कशा पद्धतीने त्रास दिलेला आहे. हुंडा मागला असेल हुंड्याची स्पेसिफिक ॲलिगेशन, तुम्हाला लग्नामध्ये मागितलं असेल लग्नात, लग्नानंतरही हुंड्यासाठी किंवा पैशासाठी त्रास दिला जातो तर त्याचा देखील स्पष्टपणे उल्लेख आला पाहिजे. तर मित्रांनो, चारशे अठ्ठ्याण्णव अ म्हणजेच कलम पंच्याऐंशी बी एन एस आणि अशा केसेसमध्ये अशा केसेसमध्ये कलम चार डावरी प्रोहिबिशन ॲक्ट हा लावलाच पाहिजे आणि हे लावणे अत्यंत आवश्यक आहे. आजच्या पुरती एवढीच माहिती. धन्यवाद.